तर मित्र, आज एक कमेंट आला होता जो लिटरली खूप छान होता. तोच कमेंट वाचून माझा दिवस बनून गेला आणि ज्याच्यावर मला हा आज व्हिडिओ बनवावा लागला. कमेंट असा होता, पण कमेंट दाखवण्याच्या पूर्वी मी त्या व्यक्तीचा धन्यवाद करतो ज्याने हा सुंदर कमेंट केला. कमेंट असा होता, भाई तुझी एडिटिंग एक नंबर आहे, फक्त आणि फक्त तू कन्सिस्टंट राहा, तुला हंड्रेड पर्सेंट यश भेटेल. माईक थोडा जवळ घेऊन बोल आणि आवाजात भर टाक आणि आपला व्हॉट्सअप नंबर देऊ शकतो का, मला पण स्टार्ट करायचा आहे. एडिटिंग एक नंबर म्हणल्यावर thank you so much मित्रा. मी एडिटिंग लिटरली एकदम शून्यापासून शिकलो, पण रोज थोडं थोडं सुधारायचा मी प्रयत्न करत होतो. आणि जे तू कन्सिस्टन्सीबद्दल बोलला ते एकदम सोनं बोलला. आता मी शक्य तितका कन्सिस्टंट राहण्याचा फुल प्रयत्न करतो, कारण तुमच्यासारखे मित्र मला मोटिवेट करत राहतात. आता तुम्ही पुढे माईकबद्दल बोलले की आवाज थोडा डाऊन क्वालिटीचा आहे. तर मित्रा, ज्या व्हिडिओबद्दल तुम्ही बोलत आहात त्या व्हिडिओमध्ये मी तीन दिवस ऑडिओ रेकॉर्ड केला आहे, त्याच्यामुळे आवाजामध्ये फ्लक्च्युएशन दिसू शकते. हे खूप साधारण गोष्ट आहे, कारण हर दिवशी आवाज आपला ठीक निघत नाही. मी आता माईक अजून जवळ घेऊन जास्त क्लिअर आणि क्रिस्प आवाजात बोलणार आहे. हा तुमचा पॉईंट फुल परफेक्ट आहे. आता सर्वात महत्त्वाचं, जसे तुम्ही म्हटलं होतं की तुम्हालासुद्धा यूट्यूब स्टार्ट करायचं आहे. आता मित्रा, तू नक्की सुरू कर, हंड्रेड पर्सेंट सुरू कर. जर तुम्हाला सुरुवात करायचीच असेल तर माझ्या चॅनलवर ऑलरेडी दोन तीन व्हिडिओ पडून आहेत ज्यात मी बेसिक ते ॲडव्हान्स सांगितले आहे, ते तुम्ही पाहू शकता. आणि मी एक गोष्ट क्लिअर सांगतो, तुम्ही सुरू करायचं ठरवलं तर मी तुम्हाला झिरोपासून तर फुल एडिटिंग शिकवणार आहे. तेव्हा चॅनल सोडून जाऊ नका, कारण तुम्ही स्टेप बाय स्टेप शिकत गेलात तर तुमचाही चॅनल वाढेल, हा मी हमखास विश्वासाने सांगतो. आणि व्हॉट्सअप नंबरबद्दल बोलायचं झालं तर मित्रा, तुलासुद्धा माहीत आहे, पर्सनल नंबर देता येत नाही, कारण ते सुरक्षित नसतं. एका क्रिएटरसाठी त्याची प्रायव्हसी आणि फोकस हे सगळ्यात खजिना असतं. पण तुम्ही असे समजू नका की दरवाजा बंद झाला. तुम्ही व्हिडिओमध्ये कमेंट करा, इंस्टाग्रामवर डी एम करा किंवा टेलिग्रामवर सुद्धा मेसेज करू शकता. मी तिथं गाईड करायला ऑलवेज अवेलेबल आहे. ज्यांनी हा व्हिडिओ पाहिला, तुम्हालाही काही आयडिया, सजेशन किंवा क्वेश्चन असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमचा कमेंट जेन्युअन असेल तर मी त्यावर सुद्धा डेडिकेटेड व्हिडिओ बनवेल. आणि शेवटी एकच गोष्ट, मराठी क्रिएटरसाठी मराठी गायडरचा हात नेहमी त्यांच्या खांद्यावर राहील. Love you all, stay tuned.